आपल्या देशामध्ये एक फार मोठा सामाजिक प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्याचं स्वरूप आणखी काही वर्षामध्ये आणि व्यापकही होणार आहे आणि खूपच आव्हानात्मक होणार आहे. तो प्रश्न म्हणजे वृद्ध. एक काळ असा होता की 40-50 वर्ष माणूस जगला की खूप जगल्यासारखं त्याला वाटायचं. आज तीच गोष्ट 80-90च्या सुमाराला येते. अशा वेळेला वृद्धांना त्यांच्या सामाजिक स्तरावर, व्यक्तिगत स्तरावर त्यांच्या असणाऱ्या समस्या कुठे ना कुठेतरी समजून घेणारं, त्यांना भावनात्मक कुठेतरी पाठिंबा देणारे अशी एखादी संस्थात्मक स्वरूप आपल्या देशामध्ये होण्याची गरज आहे. सुदैवाने हा सामाजिक प्रश्न आहे लक्षात घेऊन अनेक सामाजिक संस्था, मी आता सध्या राज्यापुरतंच बोलतो, आपल्या राज्यामध्ये तर कमीत कमी 250-300 तरी संस्था असतील किमान, तेवढ्या काम करत आहेत. अशा संस्थांची एक बैठक आम्ही पुण्याला घेतली होती पहिलीच, आणि मला आश्चर्य वाटलं, सूचना माझी होती की अशा तरी बैठक आधी कधी झालीच नव्हती. म्हणजे आपण नको त्या गोष्टीसाठी बैठक करतो, काही ना काही गोष्टी होत असतात, पण अशी झाली नाही. त्याचं पुढचं पाऊल म्हणून आता ही आस्था फाउंडेशनतर्फे 2 दिवसाची कार्यशाळा झाली. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सामाजिक संस्था चालवताना अनेकदा आपण संस्थेच्या त्या संचालनामध्ये एवढे व्यस्त राहतो की अनेक गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत. या अशा ज्या कार्यशाळेमुळे या सर्व गोष्टींवर एकत्रितरित्या विचार कसा करता येईल यासाठी तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन झालं, हा एक भाग, तांत्रिक माहिती मिळाली. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं मी म्हणेन की हम सब साथ है ही जी भावना असते ती आजच्या कामगार दिनानिमित्त आपण जगभर बघतो, कामगार म्हणतो आपण एकत्र आहोत, ती भावना देखील आजच्या दिवशी जास्त जागृत झाली. खूप चांगलं कार्यक्रम.
चिन्ह देऊन करावा. त्यानंतर चेअरमॅन, मॅनेजिंग डायरेक्टर श्री केदार.
थोडं पुढे गेलं.
तुम्ही बघाल, त्यांचे गुडघे 1 मिलीमीटर सुद्धा हलत नाही आहेत. लॅपटॉप ठेवून काम करता येते त्याच्यामध्ये. आणि पायातनं ही जी पंप, त्यांना रक्त वर येतं, तर व्हॅरिकोज वेन्स, सूज वगैरे, डायबेटिक फूट अल्सर्स क्युअर झालेले त्याच्याने. असं बरंच काय काय ॲडव्हान्टेजेस आहेत, पण इथे मी एवढंच बोलतो. Thank you.
आहे असं जाणवत आहे. यानंतर मी आपल्या कार्यक्रमाला आज लाभलेले आपले प्रमुख पाहुणे माननीय श्री सुरेश प्रभू सर यांना विनंती करते की त्यांनी आपल्याला
आस्था फाउंडेशन औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचा सध्या अध्यक्ष आहे आणि आमचं बसंत प्रभा विसावा हे ज्येष्ठ घर आहे, जिथे आम्ही वृद्धांची काळजी घेतो. आता सध्या तिथे 30 लोक आहेत, त्यातले 10 लोक अगदी असिस्टेड लिव्हिंग म्हणजे बेडरिडन आहेत आणि आम्ही त्यांची
यावेळेस सगळेच जण नातू आहेत. कोणाची नातू?
हा जो बसंत प्रभा विसावा जिथे आपण आता आलेलो आहोत, ते आता जे आमचं बांधकाम झालेलं आहे हे 14,500 स्क्वेअर फूट झालेलं आहे आणि अजून 10,500 स्क्वेअर फूट पुढे व्हायचं आहे. ऐकू येत आहे का सगळ्यांना? वैशिष्ट्य काय आहे तर हे बांधकाम ज्याला आपण एल्डर फ्रेंडली म्हणून अशा पद्धतीने केलेलं आहे. इथे कुठेही पायरी नाही आहे, सगळीकडे रॅम्प आहे आणि आमची बाथरूम आम्ही मुद्दाम दाखवतो, कारण बाथरूममध्ये व्हीलचेअर जाते, पूर्णपणे फिरती आणि अतिशय सोपं जातं. आता तुम्ही बघताय की आमच्या आता ज्येष्ठ आजी येतात व्हीलचेअर उजेड आहे, भरपूर हवा आहे आणि मोकळेपणा विचार केलेला आहे की ज्यांना असिस्टेड लिव्हिंग लागतं त्यातले त्यामध्ये.